गोव्यात मौजमजा करण्यासाठी आलेल्या महाराष्ट्राच्या नाशिक भागातील दोन पर्यटकांना कायदा हातात घेतल्यानं चौदा दिवस गोव्याच्या तुरुंगाची हवा खावी लागली. अखेर या पर्यटकांना म्हापशाच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी नुकतंच जामिनावर मुक्त केले. बावीस वर्षांचा फयाज शेख आणि तेवीस वर्षांचा अरकान शेख अशी या संशयित पर्यटकांची नावं आहेत. गोव्यात आल्यानंतर एका पर्यटक टॅक्सी चालकाला किरकोळ कारणावरून बेदम मारहाण केल्याप्रकरणी पर्वरी पोलिसांनी तुरुंगात डांबून चौदा दिवस त्यांचा चांगलाच पाहुणचार केला. आता ते जामिनावर मुक्त झालेत. हे दोन्ही पर्यटक नाशिकहून गोव्यात मौज मजा करण्यासाठी आले होते. सहा फेब्रुवारीला भाडेपट्टीवरील बाईक घेऊन ते पर्वरीत फिरत असताना सांगोल्डा इथं त्यांना एका कारचा किरकोळ धक्का लागला. याच प्रकारानं त्यांना भयंकर राग आला. त्यांनी आपली दुचाकी कारच्या आडवी लावून चालक सावळाराम महानंद साळगावकर यांना बाहेर खेचलं आणि बेदम मारहाण केली. हेल्मेट त्यांच्या डोक्यात हाणलं. या मारहाणीनंतर त्रेचाळीस वर्षीय सावळाराम यांना गंभीर दुखापत झाली. त्यांच्या कारचं मोठं नुकसान झालं. या प्रकरणी त्यांच्या मेहुण्यानं पर्वरी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी दोघांचा शोध घेतला. तेव्हा कळंगूटच्या एका हॉटेलमधून ते दोन्ही पर्यटक महाराष्ट्रात पलायन करण्याच्या तयारीत असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी लगेच दोघांना पकडून तुरुंगात डांबलं. शिवाय भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे सव्वीस उपकलम दोन, कलम एकशे अठरा उपकलम एक, कलम तीनशे चोवीस उपकलम तीन आणि कलम तीन उपकलम पाच या कलमांखाली गुन्हा नोंद केला. तेव्हापासून हे दोघे गोव्याच्या तुरुंगाची हवा खात होते. अखेर त्यांना जामिनावर सोडण्यात आले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.